हा, तुमच्यासाठी म्हणतोय मी, नाही तर मला काय पाटे. हा हा, हे चष्म्यावाली बाई लय बडबड करते, बरेच लांब आली बाई ना, बरेच दिवसाच्या गाठी भेटीत त्या, आणि आज इथं कार्यक्रमामुळे पडल्यात, त्यांची चुकी नाही. म्हणून त्या मुलीला लहानाची मोठी करायची आणि मोठी करून त्या मुलीचं सगळे हाऊस पूर्ण करायची त्या आईबापाने. आणि ज्या टायमाला त्या मुलीचं लग्न ठरतं आणि ती मुलगी मुल फुलाच्या गाडीमध्ये बसून निघते, त्या टायमाला त्या आईबापाचं काळीज काय म्हणतं, अव रत्नासारखी जतन केली, अव रत्नासारखी जतन केली, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी
माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अवरत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अगं चिमणी माझी उडून गेली, माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
हॅलो. हा हो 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 हो. म्हणून ती मुलगी फुलाच्या गाडीत बसली आणि लग्न करून ती मुलगी चालली. आणि जेव्हा आईला कळालंय, आई तर जवळच असते हो, पण ती आई रडता रडता काय म्हणते, आणि त्या मुलीने पाहिले माझी आई रडती, आणि खरंच ज्या त्या मुलीचं दुःख असेल ना, ते आई सावरती हो. आईला सगळं करावं लागतं त्या मुलीचं.
आई अगं माझं हे कर ना ग, डोकं विचार. आई माझी वेणी घाल ना ग, वेणी घातली. लहानपणापासून ते क्षण त्या लग्नाच्या वेळी तिला आठवतात. आणि ती आई रडताना त्या मुलीने पाहिली आणि मग ती मुलगी रडता रडता त्या आईला म्हणते, अन माझी आई रडते पदराला धरुनी, माझी आई रडते पदराला धरुनी, अन माझी हरण चालली कळपा सोडून, माझी हरण चालली कळपा सोडून, माझी हरण चालली कळपा सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आ ओ ओ ओ आईला रडता येतो, आईला रडता येत, पण बापाला रडता येत नाही. बापाला सर्व काय करता येतं, पण ज्या टायमाला त्या मुलगी नांदायला जायची, बापाने सगळं काय करायचं, सावकाराकडे जायचं, सावकाराने याजाने पैसा आणायचं त्या मुलीच्या लग्नाकरता, त्या मुलीच्या शिक्षणाकरता पै पै गोळा करायची आणि त्या मुलीचं शिक्षण करायचं. त्यानंतर त्या मुलीला लग्न करायचं, लग्न करून त्या मुलीला चांगल्या घरी द्यायची, हे सुद्धा बापाचं मोठं स्वप्न असतं. पण ज्या टायमाला ती मुलगी मांडवा जाते आणि मांडवाच्या बाहेर आल्यानंतर ती नांदायला जात असताना फुलाच्या गाडीमध्ये बसल्या हो, आई रडताना पाहिली पण बापाला रडता येत नाही. बापाने बाप काय करतो, मा मांडवाच्या मागे जातो, खिशात घातलेला रुमाल तोंडाला लावतो आणि तोंडामध्ये बोळं कोंबून धाई मुखाने रडतो तो बाप असतो.
कारण का त्या मुलीला बापाचं दुःख कळतं, मुलीला बापाचं दुःख कळतं का बापाने आपल्यासाठी आजपर्यंत काय काय केलेलं आहे. पण मुलग ते लय खेत्री असतं. मुलीला बघा तुम्ही, त्या मुलाच्या हातात तुटकं खेळणाऱ्या बरं ते बापाच्या तोंडावर फेकून आणते, पण मुलीच्या हातात जर दिलं ना ते आनंदानेच खेळणार ते असं नाही. एवढा मुलीमध्ये आणि मुलामध्ये फरक आहे. कारण का तिला दोन्ही कुळाचा उद्धार करायचा असतो. ज्या टायमाला ते आईबापाकडे असतं, आईबापाचं नाव लौकिक करायचं काम करते, आणि ज्या टायमाला आईबापा कोणती सासरी जाते त्या टायमाला सासरवाडीमध्ये त्या सासू सासऱ्याचं सुद्धा तिला आई नाव लौकिक करायचं असतं. म्हणून तो बाप रडत असताना त्या मुलीने पाहिलंय आणि म्हणतो, माझा दादा, माझे पप्पा, माझा बाप रडतोय. आणि त्या मुलीच्या डोळ्यातून दाहीपणाने असे अश्रू चाललेत आणि ती मुलगी म्हणते, आणि माझा बाप रडतो मंडपा धरुनी, माझा बाप रडतो मंडपा धरुनी, आणि माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, ए चिमणी माझी
उडून गेली चिमणी माझी, उडून गेली चिमणी माझी, उडून गेली.
हा हो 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 हो. वा मास्तर.
आईने सांगितलं, बापाचं दुःख बघितलं, आईचं दुःख बघितलं, आपण भावाला विसरली. भावाला कळालं नाही का बहीण माझी लग्न करून चालली म्हणून. भावाने काम करायचं त्या लग्नामध्ये, बहिणीच्या लग्न. अहो खोडकर स्वभाव असतो बहिणीचा आणि भावाचा, खोडकर स्वभाव, एकामेकाचा खोड्या काढणं, एकामेकाला चिडवणं, बहिणीची वेणीच वडणं, काय ते बहिणीचं काहीतरी चिडव चिडून बरं करायचं. त्या भावाने त्या बहिणीच्या काहीतरी खोड्या काढायच्या. पण लहानपणी त्या खोड्या काढायचा स्वभाव असल्यामुळं, पण ज्या टायमाला त्या भावाला कळतं का माझी बहीण आता मला सोडून जाणार आहे, लग्न करून चालली, पण त्या भावाने त्या बहिणीच्या लग्नामध्ये काय करायचं, पंत्रवळ्या घ्यायच्या. त्या बहिणीच्या लग्नामध्ये पंत्रवळ्या घ्यायच्या, वाढायचं काम तो भाऊ करतो. एका हातामध्ये भाजीची बादली, एका हातामध्ये पत्रवाळ्या, आणि त्या वाढण्याचं काम तो भाऊ करीत आहे. आणि भावाला कळत कळालंय, एका मित्राने आवाज दिला, ए दाद्या, ए दाद्या, अरे बघ तुझी ताई चालली बघ, अरे जा लवकर जा. भावाने हातातली बादली सोडली, पत्रवाळ्या टाकून दिल्या आणि धावत पळत त्या बहिणीच्या गाडीच्या माग. ताई जाऊ नको ताई, अगं ताई मी तुला नाही चिडवणार, नाही मी तुझ्या खोड्या काढणार, पण ताई तू जाऊ नको का ताई, आणि जरी गेली तर मी तुला चिडवणार नाही. त्या ताईला कळालंय का माझा भाऊ मला आवाज देतोय. चालत्या गाडीतून त्या ताईने उडी मारली, दादा, आणि त्या ताईच्या गळ्यात पडून रडू लागलाय. आणि मग ती ताई म्हणते, अन माझा दादा रडतो गळ्यात पडून, माझा दादा रडतो. ताई अगं नको जाऊ ग, दादा मी नाही जाणार तुला, तुला सोडून मी नाही जाणार. अरे मी वर्षाच्या वर्षाला येणार, मी राखी राखी पौर्णिमेला येईल, भाऊबीजेला येईल, नक्कीच तुझी गाठ घेईल. दादा तू रडू नको. पण त्या दादाचं का रडू थांबना, बहिणीच्या गळ्यात काय करून पडलाय. आणि मग ती ताई म्हणती, माझा दादा रडतो गळ्यात पडून, अन माझा दादा रडतो गळ्यात पडून, अन माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली.
माझी उडून गेली, उडून गेली,
माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून, अगं सोन्याची बाहुली मला चालली सोडून.
अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आ ओ हो हो हो. वा मास्तर. आईने सांगितलं, आईचं दुःख कळलं, बापाचं दुःख कळलं, भावाचं सुद्धा दुःख दुःख कळलेलं आहे. पण एकटा एक फाकडा एकटाच असतो, त्याला कोणाचं काही घेणं देणं नाही, तो त्याच्या मजेमध्ये असतो. तो कोण? होणारा नवरदेव पती. मग तो काय करतो? आवाज याची होती, चाला चलो. कसे पकडे तेव्हा कसे हसायला लागले आहे का? आवाज याची होती त्यानंच नेली. पण आई बापा म्हणतात मस्त लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडापर्यंत वाढवलं, पण ज्याची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया सारी वायाला गेली, लावलेली माया सारी वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, ओ चिमणी माझी
उडून गेली चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.